पाटील, अजून एक मुद्दा उपस्थित राहिला. गेल्या एक महिनाभरामध्ये आपण बघितलं की तुमचा सर्वाधिक जो रोष राहिला तो एक तर छगन भुजबळांवरती तुमचा थेट तुमचा सामना होत होता ते तुम्हाला आणि तुम्ही त्यांना बोलत होतात, आणि दुसरा तुमचा जो थेट रोष होता तो होता उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याबद्दल. तुमचा काय राग आहे? फडणवीसांनी काय केलं म्हणून तुम्हाला त्यांच्याबद्दल एवढा रोष निर्माण झाला आहे आणि भुजबळांबद्दल का रोष आहे?
ते नुसतं आरक्षणाच्या विरोधात बोलत आहे, त्याचे आमची काय दुश्मनी आहे का? त्याचा आमचा वैयक्तिक काय बांधाला बांध आहे का? ते खातच लय हो, म्हातारं झालं तरी इतकं खाता येते, काय खातं पाचाना फाचाना तुला काय खातो रे? मग त्याला राग नाही येणार तर काय? तू मंत्री आहे, उच्च दर्जाचा आहे, 30-35 वर्ष तू अनुभव घेतलेला आहे, कायदा तुला एवढं तरी कळायला पाहिजे की कायद्याची गरिमा आपण राखली पाहिजे. या जनतेचं पालकत्व आपण स्वीकारलंय, ज्या अर्थी आपण संविधानाच्या पदावर बसलो ते पालकत्व आपल्याकडे. आपण कशा भाषेत बोलतो? कोयत्याची कोरड्याची भाषा करतो आणि मी लय शहाणा आहे का? काही बरं तर कोणकडे बी आपलं वय काय झालंय, आपण बोलतोय काय, आपली काय भूमिका, आपण मार्गदर्शकाची भूमिका निभावली पाहिजे. कोणकडे बरळलं तर मग मग आम्हाला नाही दम निघत, त्याला काय खायची सवय लागलेली असून सुद्धा देत नाहीये. आणि फडणवीस साहेबांचा विषय घेतला तुम्ही, एकच वेळेस फक्त आम्ही त्यांच्याविषयी रोष व्यक्त केला होता की त्यांच्याकडून चुकीचं स्टेटमेंट झालं होतं, कारण जनता ही त्यांची आहे आणि त्यांनी सांगितलं माझ्या पोलिसाला हाणलं, म्हणजे तुमच्या पोलीस आहेत का आणि जनता कोणाची? याच्यासाठी मराठीने तुम्हाला 106 आमदार निवडून दिलते का? का पोलिसांनी दिलते? मग बस गळ्यात हिंडू हात टाकून त्यांच्यात. हे त्यावेळेस बोललो होतो आम्ही. त्याच्यानंतर त्यांनी ज्यावेळेस माफी मागितली तेव्हापासून आम्ही तो विषय सोडून दिला, कारण संस्कार आम्हाला शिकवलेले आहेत. राज्यात जनतेशी कसं बोलायचं, ज्येष्ठ माणसाशी कसं बोलायचं, हे सगळे संस्कार आमच्यावरती आहेत. त्यामुळे त्यांनी एकदा ती माफी मागितली, त्याच्यानंतर आम्ही तो विषय सुद्धा नाही घेतला. मात्र हे गप बसा ना, हे दुसरं येडपटी, मग त्याच्या मागं नाही लागायचं, काय करायचं?
कारण पाटील, मध्ये तुम्ही असं म्हणालात ना की नाही नाही पाटील, तुम्ही असं मध्ये म्हणालात ना की फडणवीस हे त्याला पाठिंबा देतात त्यांना, छगन भुजबळांना, आणि त्यांनी हे बंद केलं पाहिजे, नाहीतर मग आम्ही बघू काय करायचं ते.
त्याला सन्मानासारखं बोलायला ते
तुम्ही म्हणालात ना मधल्या काळामध्ये, आत्ताच 15 दिवसापूर्वी.
आपण मानण्याचा भाग म्हणजे अधिकारातून होता, त्यावेळेसचा सारखा नव्हता.
हम्म
त्यावेळेस आम्ही मान्यच केलं, रोष रोषच आणि अधिकार अधिकारात.
हम्म
परंतु हे कोणाचंच नाही ऐकत हो, हे लय येडं आहे ते.
हम्म
कारण तिकडे त्याचं विचारत नका. मग मग काय होतंय ते लय ते गोळ्या संपल्यावर बोलत आहे कोणकडे बी, म्हातारं झाले तरी.
हम्म हम्म
तरी महाजन साहेब परवा म्हणले बोलू नका पाटील जरांगे म्हणले तुम्ही आता, आम्ही त्याला सांगितलं समजून, पण ते दमच खाय ना, ते आबळाला बिंगल्यावरच होते त्या.
हम्म हम्म
मी तरी महाजन साहेबांना सांगितलं गोळ्या तुमच्या खिशात तुझा त्याला ध्यानात राहत नाही एखादा, त्याला चाल चालता गोळ्या द्यायचा, गोळ्या संपल्या त्याच्या.
हम्म.
पण ते पाटील ते म्हणतात की तुमच्याकडून धमक्या चालू आहे, जेव्हापासून तुम्ही असं बोलायला लागला तेव्हापासून त्यांना धमक्या येत आहेत, त्यांना गोळ्या घालीन असं लोक मेसेज करतायत, त्यांच्या कुटुंबाला धमक्या येत आहेत, शिवीगाळ केली जाते. तुम्ही काय आवाहन करणार आहात समाजाला?
त्याला काय धमकी दिली कोणी? त्याला काय धमकी दिली? त्यात काय धमकी द्यायला? आणि त्याला कोण गोळ्या घालीन?
हम्म.
त्याला वाकडे तिकडे त्याला काय गोळ्या घालीन? आलंय खायची चटणी भाकर गपचीप पडायचं तर मग काय वळवळ करायची?
हम्म.
त्याला टोकरे ते आलंय येडपटी ती, ते माणसाने वागतच नाही उशी कधी, कुंकड बरळत ते, ते तर विचारत जाऊ नका, मग टेम्परेचरच कामातून जाते.
हम्म. हम्म. <laughs>
ते लयच बधिरवणी करतोय हो. किती सज्जन माणूस आहे, किती वयानं मोठा आहे, किती उन्हाळे पावसाळे खाल्लेले आहेत, किती अनुभव आपल्याला आहे, आपण किती मुरबी आहेत, आपण सध्या किती मार्गदर्शकाच्या भूमिकेत राहायला पाहिजे, आपण ज्येष्ठ आहेत, शासन प्रशासनात आपल्या इतका अनुभव या राज्यात कोणाला नाही, इतक्या शहाणपणाच्या भूमिकानं त्यानं वागलं पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
ते कोयत्याच्या कोरडीच्या भाषा करते, तुला माहित नाही का?
हम्म.
मराठ्याला असलं सांगत असते का?
हम्म.
काही बरोबर, मग त्याला कसा सन्मान द्यायचा? ते म्हणतो मला एकेरीत बोलत, तू का महापुरुष आहे काय?
हम्म.
आणि तो काय एखादी लय लढाई जिंकून आलो तुला आहो जाऊ बोलायला, तो लय भारी काम केलं का?
हम्म.
एका जातीविषयी द्वेष पसरतो, तो काय अपेक्षा करतो रे कशाला? एखाद्या जातीविषयी बोललो नाही पाहिजे, भूमिका स्पष्ट कर म्हणलं करतो. मी त्याला ओपन चॅलेंज केलं, धनगर बांधवांच्या आरक्षणाच्या बाबद्दल भूमिका स्पष्ट कर, कुठं करतो?
हम्म. हम्म.
त्याला गर्दी पाहिजे फुकट त्याच्या सभेला, आणि मग भाषणं ठोकीत येणं देणं, कवर ठोकीतो आणि कवर नाही, मध्ये जायची परत येळ आली तरी.
हम्म. <laughs> बरं, दुसरा एक मुद्दा आहे, मुख्यमंत्र्यांनी तो मांडला. आपण आरक्षणाच्या विषयाकडे येऊयात. मूळ कायद्यात कुठलाही बदल न करता नोंदी तपासण्याचं काम चालू आहे असं मुख्यमंत्री म्हणतात. सर्व कागदपत्र पब्लिक डोमेनमध्ये ठेवली, सक्षम प्राधिकरण यांना खोटं सर्टिफिकेट दिलं तर त्या अधिकाऱ्याला 6 महिने दंड किंवा दंडाची शिक्षा आहे. त्यामुळे कुणबी प्रमाणपत्र देणं सोपं नाहीये, त्यामुळे कोणीही काळजी करू नये. मग जर असंच असेल तर मग आधी पण कुणबी प्रमाणपत्र मिळत होती, आता नव्यानं काय होतंय? नव्यानं काहीच होत नाहीये. मग जशा आधी मिळत होती तशीच आता पण मिळत आहेत. त्यामुळे ते असं म्हणतायत मूळ कायद्यात कुठल्याही बदल न करता नोंदी लावून तपासण्याचं काम चालू आहे.
नाही नाही, काय खोटं नाहीच आहे ना त्याच्यात, खोटं असतं तर त्याच्यात अडचणी आल्याच असत्या ना.
हम्म. हम्म.
शोधल्यात समितीनं, मी नाही शोधल्या किंवा तुम्ही नाही शोधल्या, ते सामान्य माणसाने शासन कायद्यानं गठीत केलेलं आहे ती समिती आहे.
हम्म. हम्म. हम्म.
कारण सगळ्यांच्या परवानगी असल्याशिवाय समिती गठीत होत नाही, तिला काम पण करता येत नाही.
हम्म.
तिला आपल्या कायदे मंडळानं सुद्धा परवानगी दिल्याशिवाय, राज्य मागासवर्ग आयोगाने परवानगी दिल्याशिवाय, राज्यपालांच्या परवानगीशिवाय आणि सरकारच्या परवानगीशिवाय समित्या गठीत शक्यतो करताच येत नाहीत. कायद्यानं गठीत केलेली परवानगी समिती ती तिने शोधल्या, त्यामुळे बाधा असण्याचं कारण नाही आणि दबायचं आणि भीचं काही कारण नाही.
हम्म. हम्म.
काही रूल लावले आणि पूर्वीचा कायदा लावला, ज्याला त्या नोंदीत ज्या जातीत सापडल्या त्यांना भिण्याचं काही कारणच नाही.
हम्म. हम्म. पण मग ह्या सगळ्याला धरून ह्या नोंदी 54 लाख आहेत असा तुम्ही उल्लेख केला, तो कुठून आला उल्लेख? तुम्हाला कोणी ही माहिती दिली? कारण सरकारनं असे काही तो रिपोर्ट जो आहे तो केवळ टेबल झालाय, तो अजून स्वीकारायचा आहे, तो त्यांनी विधी आणि न्याय विभागाकडे पाठवलेला आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट की त्यांनी असं रिव्हील नाही केलं की यात किती नोंदी सापडल्यात काय, शिंदे समितीने पण नाही सांगितलं. तुम्हाला सरकारनं स्पेसिफिक माहिती पाठवली आहे?
नाही नाही, ते मी नाही उघड करणार, पण माझी माहिती खरी आहे. मग त्याच्या पुढे जाऊन सांगितलं 54 लाखच नाही, मग तशा 72 लाख, असं काहीच नाही. मराठ्यांना त्या नोंदीच्या आधारावर आरक्षण मिळणार आणि आम्ही ते जो कोणी विरोध करतो त्याला घेऊन दाखवणार.
पण ह्या 72 लाख नोंदी सापडल्यात का 54 लाख सापडल्यात? कारण तुमची माहिती काय, तुम्हाला कोणी माहिती दिली?
मग अधिकृत माहिती मला 54 लाखाची आणि आज काल दुपारी कळालेली माहिती 72 लाख आहे, पण ती उडत उडत आहे अशीच. मी उडत उडत वरले या विश्वास नाही ठेवत, पण मग म्हणतो मी 72 लाख, तो जरा मोजीत बसन रातभर.
म्हणजे 54 लाख नोंदी सापडलेल्या आहेत तुमच्या माहितीनुसार.
हो हो.
पण सरकार ज्या नोंदीचा आकडा जाहीर का करत नाही, काय कारण असावं असं तुम्हाला वाटतंय?
आता त्यांचं लफडं मला काय माहित बा, करते ना हळूहळू मोजायचे राहिले असते काही.
बरं, मला एक गोष्ट सांगा पाटील साहेब, तुमच्याकडे आले होते परवा गिरीश महाजन साहेब आले होते, बाकीचे पण लोक आले होते. आज हे सगळं ज्यावेळेला झालं त्याच्या आधी आणि नंतर काय तुमचं बोलणं झालं मुख्यमंत्र्यांशी आणि गिरीश महाजनांनी तुम्हाला काय सांगितलं स्पेसिफिकली?
नाही नाही, सांगितलं त्यांनी काहीच नाही, तेच चर्चेसाठी आले होते की काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे. आणि मी लाईव्ह केले ना, आपल्या चॅनलच्या समोरच केलेली. मी मागं पुढं करत नाही, जरी हॉस्पिटलला असलो किंवा आंदोलन ठिकाणी असलो तरी मी आडुंगी चर्चा नाही करत कधी पण मीडियाच्या समोर. आणि जरी एका दिवशी केलीच नाही आणखी, पण केलीच तरी लगेच मीडियाला सांगतो, समाजाला सांगून टाकतो. मी मीडियाच्या समोरच सगळं केलं. जी चर्चा झाली ती जाहीरच झालेली. आणि त्याच भूमिकेवरती त्यांनी आज विधानसभेत जो विषय घेऊन म्हणले होते त्या विषयावर घेतलेला, फक्त त्यातला एक शब्द राहिलेला आहे. बघूयात आता ते 24 पर्यंत घेतात का.